Nilesh Chavan याच्या घरावर छापेमारी करण्यात आलेली आहे. मध्यरात्री पुणे पोलिसांकडून चव्हाण याच्या घरावर छापेमारी करण्यात आली असल्याचं कळतंय आणि या छापेमारीमध्ये निलेश चव्हाण याचा लॅपटॉप पुणे पोलिसांनी जप्त केलाय. तर पुणे पोलिसांकडून निलेश चव्हाण याला पोलीस स्टेशनला हजर राहण्याची नोटीस देखील देण्यात आलेली आहे. लॅपटॉपसह इतर काही वस्तू पुणे पोलिसांनी छापेमारी करत जप्त केलेल्या आहेत. वैष्णवी हगवणे प्रकरणात तिचं लहान बाळ निलेश चव्हाण याच्याकडे ठेवल्याचा आरोप कसपटे परिवारानं केला होता आणि याच प्रकरणी पुण्यातील वारजे पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी काल रात्री उशिरा निलेश चव्हाण याच्या घरावर छापेमारी केली असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिजित पोते, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित.
श्वेता, आपण पाहतोय की निलेश चव्हाण याच्या घरावर काल मध्यरात्री पुणे पोलिसांकडून छापा टाकण्यात आलेला आहे. खरं तर हा निलेश चव्हाण तोच आहे. कसपटे परिवार जे आहे वैष्णवी हगवणे प्रकरणातलं, त्या कसपटे परिवारांनी आरोप असा केला होता की जो बाळ आहे वैष्णवी हगवणेचं त्याच्याकडे निलेश चव्हाणकडे 2 दिवस त्या बाळाला ठेवण्यात आलं होतं आणि आम्ही ज्यावेळेस बाळाचा ताबा मागायला गेलो त्यावेळेस या निलेश चव्हाणनं बंदुकीचा धाक जो आहे तो आम्हाला दाखवला होता आणि बंदुकीचा धाक दाखवत आम्हाला धमकवल्याचा आरोप या कसपटे परिवाराने केला होता. आणि त्यानंतर या चव्हाणवर, जो निलेश चव्हाण आहे हा हगवणे कुटुंबाच्या जवळचा आहे असं मानलं जातं आणि त्याच्यावर वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला होता आर्म्स ऍक्ट अंतर्गत. आणि त्याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी जे आहे ते काल रात्री त्याच्या कर्वेनगरच्या राहत्या घरी छापेमारी केलेली आहे आणि या छापेमारीत निलेश चव्हाणचा जो लॅपटॉप आहे, लॅपटॉपसह इतर काही गॅजेट्स जे आहेत ते पुणे पोलिसांना मिळून आलेले आहेत. त्यासह खरं तर अजूनही निलेश चव्हाण फरार आहे, अजूनपर्यंत पोलिसांच्या समोर आलेला नाही आणि त्याच पार्श्वभूमीवर चव्हाण याच्या कुटुंबाला एक नोटीस पुणे पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर पोलीस स्टेशनला हजर राहा असं या नोटिशीत निलेश चव्हाणला सांगण्यात आलेलं आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणाचा उलगडा आता हळूहळू होत असताना एक एक नावं जी आहेत ते समोर आलेली आहेत. ऑलरेडी 5 आरोपी वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात जे आहेत ते अटक करण्यात आलेले आहेत. त्यातला हा जो आरोपी आहे तो म्हणजे बाळ ज्याच्या ताब्यात होतं तो हा निलेश चव्हाण आहे आणि याच निलेश चव्हाणनं कसपटे परिवाराला बंदुकीचा धाक दाखवत धमकावलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर जो तपास या प्रकरणाचा करायचा आहे त्या तपासाच्या पार्श्वभूमीवर आता पुणे पोलिसांनी मध्यरात्री त्याच्या घरी, कर्वेनगरच्या राहत्या घरी छापेमारी जी आहे ती केलेली आहे अशी माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे. आणि याच छापेमारीत जे लॅपटॉप आणि इतर गॅजेट्स निलेश चव्हाणचे जप्त करण्यात आलेले आहेत. आता निलेश चव्हाण हा पोलिसांसमोर नेमका कधी हजर होतो त्याची चौकशी या सगळ्या प्रकरणात करायची आहे. आर्म्स ऍक्टचं जे लायसन्स आहे त्याचं बंदुकीचं ते देखील रद्द करण्यासाठी पुणे पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. ते देखील लवकरात लवकर त्याचं जे लायसन आहे ते रद्द करण्यात येईल. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर ही सगळ्यात मोठी अपडेट आहे की त्याच्या घरी मध्यरात्री पुणे पोलिसांकडून छापेमारी करण्यात आली आहे.
बरं,
श्वेता.
ठीक आहे वैभव, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.